छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील क्ष किरण विभागात घडलेल्या विनयभंगाच्या प्रकरणामुळे आणि सुमारे सत्तर टक्के विभागात कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या जागी डमी कर्मचारी नेमले असल्यामुळे या बाबीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने रुग्णालय प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
आज आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने शासकीय वैद्यकीय रुग्णालयच्या अधिष्ठाता श्री सुक्रे साहेब यांची भेट घेऊन घाटीतील ज्या विविध समस्या होत्या त्याबद्दल एक निवेदन आज आम्ही त्यांना सादर केलेलं आहे. त्यामध्ये पंचवीस ऑगस्ट रोजी क्ष-किरण विभागामध्ये जी घटना घडली होती विनयभंगाची, त्यामुळे गोरगरिबांची असलेली घाटी हॉस्पिटल याची प्रतिमा मलिन झालेली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण की आताच वृत्तपत्रामधून आपण वाचत आहोत की सत्तर टक्के या विभागातील जे कर्मचारी आहेत ते डमी कर्मचारी या ठिकाणी कार्यरत असलेल्या नियमित कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्या जागी नेमलेले आहेत. अशा बातम्या लो वृत्तपत्रामधून प्रसिद्ध होत आहेत. तोही विषय आज आम्ही माननीय डीन साहेबाच्या समोर मांडला. यानंतर या ठिकाणची जी काही मेडिकल आहेत ते नागरिकांची सर्रासपणे लूट करतात. येथील डॉक्टर ते सुक्रे साहेबांनी येथे रुजू झाल्यानंतर सांगितलं होतं की मी बाहेरून एकही गोळी एका रुग्णाला लागू देणार नाही, परंतु सर्रासपणे या ठिकाणी असलेलं जे मेडिकल आहे त्या ठिकाणी चढ्या दराने औषधांची विक्री केल्या जाते. या ठिकाणी बाहेरचे जे मेडिकल आहेत त्यांनी या ठिकाणी नेमलेले दलाल ते नागरिकांची लूट करतात, त्यांच्याकडून आवाचे सव्वा पैसे घेतात व या ठिकाणी काही लोक पळून जातात त्यांचे पैसे घेऊन. येथे येणारा रुग्ण जो आहे तो गरजू असतो, खेड्यापाड्यातून आलेला असतो, गोरगरीब कष्टकरी असतो, त्याला बाहेर चांगल्या हॉस्पिटलमध्ये इलाजासाठी पैसे नसतात. म्हणून शासन जे सांगतं का गा घाटी रुग्णालय हे गोरगरिबांसाठी आहे, मोफत उपचार या ठिकाणी केले जातात, परंतु या ठिकाणी जर त्याच गोरगरीब नागरिकांची लूट होत असेल तर हे आम्ही कदापि खपून घेणार नाही. या ठिकाणी आताच सुक्रे साहेबांनी जी पार्किंग व्यवस्था या ठिकाणी लावलेली आहे त्या पार्किंगवाल्याकडूनही गोरगरीब येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची लूट होत आहे. आताच आम्ही एक स्टिंग ऑपरेशन केलं, त्यामध्ये एक टू व्हीलर त्या ठिकाणी लावली. आपण पाहतो दर्शनी भागामध्ये बोर्ड लावलेले आहेत, पाच रुपये टू व्हीलर, दहा रुपये फोर व्हीलर, परंतु या ठिकाणी टू व्हीलरचा जो व्यक्ती जातो त्याच्याकडून सर्रासपणे दहा ते वीस रुपये घेतले जातात, त्याला धमकावलं जातं. फोर व्हीलरवाल्याकडून तीस चाळीस रुपये घेतले जात आहेत. तीही बाब आज आम्ही सुक्रे साहेबांच्या कानावर टाकली, त्यांना त्या पावत्या दाखवल्या का या येथे असा असा प्रकार घडत आहे. साहेबांनी या प्रकरणी लवकरच येत्या आठ ते दहा दिवसामध्ये ठोस कारवाई करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर यामध्ये दहा ते पंधरा दिवसामध्ये ठोस कारवाई झालेली नाही, या ठिकाणी जर क्ष-किरण विभागाच्या ज्या विभाग प्रमुख आहेत डॉक्टर वर्षा रोटे मॅडम यांच्यावर आरोप निश्चित करून त्यांनाही निलंबित केलं पाहिजे. कारण की त्या विभागामध्ये जर विभाग प्रमुखाच्या नाकाखाली टिचून जर एखादा कर्मचारी सहा सहा महिने ऑब्सेंट राहत असेल, त्याच्या जागी दुसऱ्या प्रतिनियुक्ती एखाद्या प्रायव्हेट कर्मचारी त्या ठिकाणी केल्या जात असेल, तर मग विभाग प्रमुख म्हणून त्यांचं कार्य काय होतं? त्या सहा महिन्यापासून त्या ज्या संबंधित ज्या डॉक्टर आहेत, ज्या निलंबित झाल्या आहेत आता, तर त्यांच्या नियमित हाजऱ्या कोण लावत होतं? विभाग प्रमुख म्हणून त्यांचं कर्तव्य होतं की त्या विभागामध्ये त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे होतं. याची सर्वस्वी जबाबदारी ही वर्षा डॉक्टर वर्षा रोटे मॅडमची आहे. त्यांना या ठिकाणी त्यांनी निलंबित केलं पाहिजे, अशी मागणी ही आज आम्ही त्यांच्यासमोर केलेली आहे.